आणि म्हणून आपण इथे आहोत. योग हा अत्यंत उत्तम आलेला आहे. हृदय जुळून आलं ना तर पुन्हा कुठलीच कंडिशन, शर्त बाकी राहत नाही. फक्त एकच शर्त आहे, सर्व भावनेने व्हावा, पूर्ण साधनेने व्हावा, पूर्ण प्रेमाने व्हावा, च्या दृष्टीने व्हावा, अबाधतेच्या दृष्टीने व्हावा, तो मज व्हावा का तो माधव बरवा. तो बरवा आहे म्हणून तो माझा व्हावा, हे महत्वाचं आहे. तो हा राम बरवा, तो हा माधव बरवा, तो हा केशव बरवा, तो हा माझा सखा बरवा, तो हा माझा मातृरूपाने बरवा, माझ्या पिता रूपाने बरवा, सख्या रूपाने बरवा. अहो एवढंच काय, तो शत्रू रूपाने सुद्धा बरवा आहे. राम भगवान परमात्मा जर जीवनामध्ये तुम्हाला शत्रू वाटत असेल तर U R great, तुम्ही फार चांगले माणसं आहेत. रावण नरकाला गेला असं वाटतं का? एकादशी धरत होते का? रावण आणि कंस मामा एकादशी धरत होते का? हा? कुंभकर्ण एकादशी धरत होता का? मग कुंभकर्ण नरकाला गेला का? बरेच लोक म्हणते ना, वा वा, आपल्या वतीने बाबा बोलायला लागले. जे जे एकादशी धरत नव्हते ते सगळेचे सगळे मोक्षाला गेले. त्यामुळे आजपासून एकादशी बंद. उगाच जीवनाला त्रस पोटाला मारण्यापेक्षा बरं झालं एकादशी करायची बारी टळली. असं नाही, देवाबरोबर वैर करण्याच्यासाठी सुद्धा महाराज पावर लागते. देवाबरोबर वैर करण्याच्यासाठी सुद्धा पावर लागते. एवढंच नाही, देवाला मजबूर होऊन खाली यावं लागलं. कोणामुळे?
कंसामुळे, कुंभकर्णामुळे, हिरण्याक्षामुळे, हिरण्यकश्यपूमुळे.